रस्त्यांऐवजी खड्ड्यातून प्रवास आणि त्यात भात लागवड. होय, ऐकून आश्चर्य वाटेल, पण पालघर जिल्ह्यात धुंदलवाडी-उधवा मार्गावर रस्त्याची अवस्था इतकी भयावह झाली आहे की ग्रामस्थांनी थेट त्या खड्ड्यांमध्ये भात लागवड करून प्रशासनाच्या निष्काळजीपणावर जोरदार हल्ला चढवलाय. पाच वर्षात करोडो रुपयांचा खर्च अखेर खड्ड्यात गेला. वारंवार नागरिकांसह लोकप्रतिनिधींनी तक्रार करून सुद्धा कोणतीही कारवाई दुरुस्ती होत नसल्यामुळे अखेर भात रोपणीचा कार्यक्रम या ग्रामस्थांनी सुरू केला. मोडगाव हळदपाड्यातील नागरिकांनी रस्त्यातील खोल खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यात प्रत्यक्ष भात रोवले आणि पारंपरिक पद्धतीने पूजा करत रस्ता की शेती असा सवालच उपस्थित केलाय. हे आंदोलन म्हणजे केवळ निषेध नाही, तर सत्ताधाऱ्यांच्या कानाखाली मारलेली चपराक आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री, आमदार, खासदार, जिल्हाधिकारी यांसह अधीक्षक अभियंता यांनी या रस्त्याने एकदा तरी प्रवास करावा. ग्रामीण भागातील नागरिक कसा प्रवास करत असतील याची प्रचिती तुम्हाला येणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेली कामे किती निकृष्ट दर्जाची आहेत याचा नमुना मात्र हा रस्ता भ्रष्टाचाराची साक्ष देतोय. धुंदलवाडी हळदपाला मोडगाव ते उधवा तब्बल सह सहा किलोमीटरचा हा रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा ठरतोय. पावसामुळे खड्डे जलतरण तलाव झालेत आणि वाहनधारक अपघाताच्या धोक्यात. विद्यार्थ्यांपासून ते रुग्णांपर्यंत सगळ्यांचे हाल सुरूच आहेत आणि सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र गाढ झोपेत. आतापर्यंत या रस्त्यावरती करोडो रुपये खर्च केले, मात्र अक्षरशः या रस्त्याची मात्र चाळण झाली. सार्वजनिक बांधकाम विभाग पालघर तत्कालीन कार्यकारी अभियंता यांचं दुर्लक्ष झाल्यामुळेच या रस्त्याचे अक्षरशः हाल झालेत. प्रश्न एकच, अजून किती भात लागवडी झाल्यावर प्रशासन जाग होणार आहे की खड्ड्यातूनच विकास दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे? जनतेचा वालीवर पाहत राहा, कारण इथे केवळ बातम्या नाही तर सत्ताधाऱ्यांना विचारले जातात खरेखुरे प्रश्न.
आज प्रशासनाने आम्हाला हे डांबरीकरण रस्ते करून दिलेत, हे खड्डे करून दिलेत, चांगली पुरणी सुद्धा करून दिलेली आहे. आणि या ठिकाणी आम्ही आज या चांगल्या रस्त्यावरती आम्ही भात लावत आहोत. चांगलं पीक येऊ दे अशीच आमची मागणी आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने या मार्गावरती भरपूर खड्डे पडलेले आहेत. अजूनही प्रशासनाला जाग आलेली नाही. प्रशासनाला एकच विनंती आहे की आम्हाला हे रस्ते शेत लावणीसाठी करून द्यावेत.